नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खूप छान सुंदर माहिती देणार आहे आणि ती म्हणजे ऊसात डुकरांचा सुळसुळाट. हे शेतकऱ्यांसाठी एक शेतकरी मित्रांसाठी खूप मोठी डोकेदुखी आहे मित्रांनो. रानडुकरांचा शेतात खूप प्रभाव झाल्यामुळे ऊसाची खूप नासधूस करतात आणि यासाठी काय नैसर्गिक उपाय करावे या संदर्भातला मित्रांनो आपण आज व्हिडिओ पाहणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर काय होतं मित्रांनो, काही विशिष्ट वासामुळे जी डुकरं असतात ती आपल्या शेतामध्ये येत असतात आणि काही असे विशिष्ट वास आहे का त्या वासापासून डुकरे दूर राहतात. तर या संदर्भातली सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे आणि एकदम साधे सोपे आणि घरगुती उपाय कमी पैशामध्ये कसे करता येतील आणि डुकरांपासून आपलं पीक कसं वाचवता येईल या संदर्भातली माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा लागणार आहे, त्यामुळे तुम्हाला सर्व माहिती सर्व उपाययोजना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजेल. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही जर पहिल्या प्रथम माझा हा व्हिडिओ पाहत असेल तर मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रमंडळींनासुद्धा तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. तर मित्रांनो चला आपण आता थोडक्यात काही मुद्दे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे, तर ते आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल. तर मित्रांनो काय होतं, रानडुकरामुळे पिस पिकांचे प्रचंड नुकसान होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहे की कोणत्याही विषारी रसायन न वापरता केवळ नैसर्गिक आणि जैविक पद्धतीने डुकरांचा शेतापासून लांब ठेवायचे कसे या संदर्भातली माहिती पाहणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो आता मानवी केसांचा वापर कसा करायचा, घरगुती नैसर्गिक अर्क कसा बनवायचा, दुसरी गोष्ट बाजारात मिळणारे जैविक आणि जैविक उपाय कसे करायचे या संदर्भातली सर्व माहिती आपण पाहूया. तर मित्रांनो पहा, काही असे उपाय आहेत की त्या वासामुळे डुक्कर जवळसुद्धा येऊ शकत नाही. तर त्यासाठी मित्रांनो मी आपणास पहिला उपाय सांगत आहे. तर मानवी केस, तर मित्रांनो सलूनमध्ये जायचे, आपलं जे सलूनचं दुकान असेल त्याच्यामध्ये मान माणसाचे केस काटलेले असतात, कातरलेले असतात आणि ते एकदम ते साचून ठेवलेले असतात. तर मित्रांनो काय करायचं आहे, ते मानवी केस आपल्याला त्या सलूनमध्ये जाऊन आणि त्या सलूनमध्ये जाऊन ते सर्व केस आणायचे आहे आणि जो आपला ऊस आहे त्याच्या बांधाच्या कडेने, शेताच्या कडेने मित्रांनो आपल्याला पाताळ ओळीत ते केस टाकायचे आहे सर्व बांधाने. समजा आता तुमचा ऊस आहे आणि त्या ऊसाच्या कडेने बाहेरचा जो बांध आहे त्या बांधाच्या कडेने सर्व ओळीत तुम्हाला ते मित्रांनो केस टाकायचे आहे. तर मित्रांनो काय होतं, ते सलूनमधून मानवी केस आणून शेताच्या कडेने पातळ ओळी टाकायची आहे आणि केसाचा स्पर्श आणि वास डुकरांना मानवाच्या अस्तित्वाचा भास करून देतो, ज्यामुळे ते घाबरतात. म्हणजे काय होतं मित्रांनो, त्या वासामुळे डुकरं जवळ येत नाही. त्याच्यामुळं हा पहिला प्रयोग करायचा आपल्याला मानवाच्या केसांचा. तर हा प्रयोग जर केला मित्रांनो तर शंभर टक्के तुमच्या ऊसामध्ये नासधूस करण्यासाठी डुकर येऊ शकत नाही. तर हा झाला मित्रांनो पहिला उपाय. तर त्याच्यामध्ये दुसरा उपाय मी सांगतोय तुम्हाला मित्रांनो. तर काय करायचं आहे, आता माणसाने वापरलेले खराब झालेले जुने कपडे शेताच्या चारी बाजूंनी काय करायचं, काठ्यावर टांगून ठेवायचे. समजा आता आपले फाटे तुटते कपडे आहेत तर ते काय करायचं, शेताच्या चारी बाजूंनी टांगून ठेवायचे आहेत. आणि त्यालासुद्धा घाबरून मित्रांनो डुकरे आपल्या ऊसाकडे येऊ शकत नाही किंवा त्याच्यामुळे थोडंफार अडकावणं त्यांना होऊ शकतं. दुसरी गोष्ट मित्रांनो, तिसरा मुद्दा मी आपणाला सांगत आहे, फिनाईल फिनाईल किंवा मग रॉकेल. कापसाचे बोळे किंवा मग फिनाईलचे रॉकेलमध्ये भिजून ते प्लॅस्टिकच्या बाटलीत भरावेत आणि बाटलीला छिद्र पाडून त्या शेताच्याकडून टांगून ठेवावेत. काय करायचं मित्रांनो, तुमच्या लक्षात आलं असेल, फिनाईल किंवा मग जे आपलं हे आहे रॉकेल आहे त्याचं काय करायचं आहे, एखादी बाटलीला बारीक छिद्र करायचं आणि आपल्या शेताच्या चारही बाजूनी ठिकठिकाणी ते टांगून ठेवायचं. त्याला टिपटिप असं थोडं थोडं ते सांडत राहील. त्या वासाने सुद्धा मित्रांनो आपल्या शेतामध्ये डुकरं शिरकाव करू शकत नाही. दुसरी गोष्ट मित्रांनो, आता तुम्हाला दुसरा एक मुद्दा सांगतो. जर आपण शेताच्याकडे निवडून करवंद किंवा मग घायपात यासारख्या काटेरी वनस्पतींची जरी लागवड केली तर मित्रांनो त्या काट्यामध्ये सुद्धा डुक्कर घायघाय शिरू शकत नाही. तर अशा पद्धतीनं मित्रांनो हे मी आपले घरगुती उपाय आपणाला सांगितलेले आहेत, तर त्याचा नक्कीच तुम्ही अवलंब करू शकता. ताक किंवा मग घायपात, ऊसाच्याकडे ताक किंवा मग घायपात यासारख्या पिकांची दाट पेरणी केल्या डुकरांना आत शिरण्यास अडथळा निर्माण होऊ शकतो. आता नैसर्गिक प्रतिबंधक द्रावण, आता काय करायचं आपल्याला द्रावण तयार करायचं आहे, ते म्हणजे कोरफड आणि लसूण पाणी. तर काय करायचं आहे, पाच किलो कोरफडीचा गर, एक किलो लसूणचं पेस्ट आणि अर्धा किलो तिखट मिरचीची पूड पाण्यात मिसळून ते द्रावण शेताच्या कडेने फवारायचं आहे. याच्या उग्र वासामुळे सुद्धा डुकरे लांब राहतात. हे सगळे सोपे आणि घरगुती उपाय आहे मित्रांनो, हे आपण आपल्या ऊसापासून संरक्षण करण्यासाठी वापरू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो, आणि दुसरी गोष्ट डुक्कर पळवा. सध्या बाजारात अनेक नैसर्गिक अर्क मिळतात ज्याच्या वासाने डुकरं स सहन होत नाही आणि त्याच्यामुळे ते येऊ शकत नाही. त्याच्यामुळे त्याचासुद्धा तुम्ही मित्रांनो बाजारामध्ये सुद्धा अशी काही औषधं मिळतात, त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. दुसरी गोष्ट मित्रांनो, साऊंड गन किंवा मग सौर ऊर्जेवर चालणारी छोटी यंत्रे मिळतात, तीसुद्धा जर ठराविक वेळाने मोठा आवाज करतात तर तीसुद्धा आपण ठिकठिकाणी शेताच्या कडेने, ऊसाच्या कडेने लावू शकतात. याचासुद्धा मित्रांनो वापर करू शकतात. आता काही जुन्या साड्या किंवा मग चकचकीत रिबीन बांधावर बांधाव्यात. रात्रीच्या वेळी वाऱ्यामुळे त्या चमकतात आणि डुकरांना तिथे कोणत्याही आल्याचा भास होतो. त्याच्यामुळं अशा पद्धतीने हे सोपे सोपे जर उपाय आपण जर केले तर त्याचासुद्धा खूप छानसुद्धा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, शेतात पाळीव कुत्रे असल्यास डुकरांचा वावर नैसर्गिकरित्या कमी होतो. कुत्र्यांच्या भुंकण्याचा आवाज किंवा मग त्यांच्या आवाजामुळे डुकरे त्या भागात येण्याचे धाडस करत नाही. जास्त कमी आपण जर शेताच्या कडेला राहत असेल तर कुत्रे वगैरे आपण जास्त कमी पाळू शकता. त्याच्या आवाने आवाजाने सुद्धा डुकरे येऊ शकत नाही. काही महत्त्वाच्या टिप्स मित्रांनो, डुकरे खूप हुशार असतात, त्यामुळे एकच उपाय सतत केल्याने त्यांच्यावर ती सवय होते. म्हणून मित्रांनो दर पंधरा वीस दिवसांनी उपाय बदलत राहणे जास्त फायदेशीर ठरते. तर मित्रांनो आपल्याला थोडाफार आदब होऊ शकतो. तर तो आदब समजा आपण ह्यावेळेस राखेल किंवा दुसरं द्रावण वगैरे बांधाच्या कडेने टाकलं आहे, ते समजा साधारणपणे तुमचं पंधरा ते वीस दिवस काम करू शकतं. त्याच्यानंतर डुकरांना त्याचा वास याचं जर सवय झाली तर डुक्कर तुमच्या शेतामध्ये येऊ शकतं. त्याच्यामुळे तुम्ही पंधरा दिवसाला महिन्याला हे उपाय वेगळे वेगळे उपाय करून बदलू शकता. एकाच वेळेस सर्व उपाय करायचे नाही. एका वेळेस समजा केसाचा केला तर त्याच्या महिन्यानंतर तुम्ही दुसरा करू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही हे उपाय केले तर तुमच्या ऊसापासून नक्कीच तुम्ही संरक्षण करू शकता. दुसरी गोष्ट मित्रांनो, तुम्ही म्हणत असेल की तुम्ही हे सर्व उपाय केले का, तर हो मित्रांनो, मी याच्यातला एकही उपाय केलेला नाही. कारण तर आमच्या इकडे डुकरं कुठेही नाही. आमच्या इकडे डुकरे खूप होते, परंतु आमच्या इकडे वाघ असल्यामुळे, बिबट्या असल्यामुळे एकही डुकर आमच्या इकडे पाहायला राहिलेलं नाही. त्याच्यामुळे आमच्याकडं हा उपाय करण्याची आम्हाला तरी गरज लागलेली नाही. परंतु पाठीमागच्या व्हिडिओमध्ये काही माझ्या शेतकरी बांधवांनी मला कमेंटमध्ये सांगितलं की दादा आमच्या इकडे डुकरांचा खूप सुळसुळाट झालेला आहे, ऊसाची खूप नासधूस करतात, तर त्याच्यावरती काही उपाय सुचवा. म्हणून मित्रांनो मी हा उपाय आपणाला सुचवत आहे. तर माझा हा उपाय आपणास कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर हे साधे आणि सोपे मी उपाय आपणासमोर आपल्याला सांगितलेले आहेत. तर याच्यामध्ये मित्रांनो याचा निश्चितच आपल्याला फायदा होईल. आपण याचा नक्कीच फायदा करून घेऊ शकता अशीच मी आपणास विनंती करतो. आणि मित्रांनो असे भरपूर माहितीचे चॅनलवरती माझ्या व्हिडिओ आहेत, ते पण सुद्धा तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तर आता थोडक्यात मी तुम्हाला मित्रांनो काही बाजारात अशी जैविक द्रावणे आहेत की त्याच्या उग्र वासामुळे डुके आप डुकरे आपल्या शेतामध्ये येऊ शकत नाही. तर शेत त्याच्यासाठी मी काही तुम्हाला त्याचे जर जैनिक जैविक ऑर्गॅनिक जे आहे ते आपल्याला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. साधारणपणे जी विषारी नसून केवळ त्यांच्या उग्रवासामुळे डुकरे शेतापासून लांब ठेवू शकतो आपण. तर त्याच्यामुळे वर्ल्ड वर्ल्ड ॲनिमल रिप रिप्लेट असे म्हणतात. हे त्याचे काही प्रकार आहेत आणि वापरण्याची पद्धत तुम्हाला मी सांगतो मित्रांनो. बाजारात डुकरे मारणं किंवा वर वरह रक्षक किंवा रिपेल यासारख्या नावांनी अनेक उत्पादने मिळतात. तर ते मित्रांनो वापरून आपण आपल्या ऊसाचे संरक्षण करू शकता. अर्क, एरंडेल तेल आणि काही उग्र वनस्पतीपासून बनवलेले असतात. तर हे द्रावण मित्रांनो मिसळून ऊसाच्या कडेला फवारावं लागते किंवा मग कापसाच्या बोळ्याने लावून ते शेताच्या चारी बाजूने टांगते ठेवायचे असते. म्हणजे त्याच्यामुळं काय होतं, वास फिरतो. आता जैविक काही जैविक पावडर भेटते तर काही कंपन्या पावडर स्वरूपात औषध बनवतात ज्याचा वास डुकरांच्या नाकाला सहन होत नाही. तर मित्रांनो काय करायचं आहे, शेताच्या बांधावर दोन तीन फूट रुंदीच्या पट्ट्यात पट्ट्यात टाकली जाते. तर एखादा टाकल्यानंतर याचा परिणाम साधारणपणे वीस ते तीस दिवसापर्यंत राहतो. म्हणजे ही पावडर जैविक पावडर आहे. तर ही मित्रांनो आपण आपल्या नजदीकच्या जे कृषी सेवा केंद्र आहे तिथे जाऊन आपण चौकशी करू शकता. तर अशा पद्धतीने मित्रांनो जर आपण याचा फायदा घेतला, वापर जर केला तर नक्कीच आपल्या ऊसाचं संरक्षण होऊ शकतं. तर मित्रांनो मी ह्या व्हिडिओमध्ये खूप काही माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर यातून आपल्याला जी योग्य वाटेल ती आपण करू शकता, उपाय जो योग्य वाटेल तो करू शकता. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.